खानदेशात नव्हे तर महाराष्ट्रात नेत्रसेवेत शारदा नेत्रालय अग्रेसर, श्रीपाल मुनोत यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी केला खुलासा. मुंबई येथील संदीप फाउंडेशनच्या शारदा नेत्रालयाची स्थापना होऊन 20 वर्ष पूर्ण झाले असून नेत्र रुग्ण सेवेच्या 21व्या वर्षात पदार्पण केले आहे. आतापर्यंत 1,15,000 डोळ्यांच्या यशस्वी शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आल्या आहेत. ऑक्टोबर 2024 पर्यंत 7,34,000 नेत्रांची तपासणी व उपचार केले. खानदेशात नव्हे तर महाराष्ट्रात नेत्रसेवेत शारदा नेत्रालय अग्रेसर आहे, अशी माहिती शारदा नेत्रालयातील श्रीपाल मुनोत यांनी पत्रकार परिषद दिली. नकाणे रोड परिसरातील शारदा नेत्रालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेप्रसंगी देवेंद्र शाह, डॉक्टर प्रवीण शाह, दीपक मेहता, राजेंद्र चौधरी, डॉक्टर मुबाशिर अनवर, डॉक्टर पराग बागड, देवेंद्र शाह उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना मुनोत म्हणाले की, गुजरात राज्यातील कच्छ येथे जयंत शाह नेत्र तपासणी शिबिर घेत होते. भूकंप आल्यानंतर नेत्र तपासणी शिबिरात सातत्य राखण्यासाठी धुळ्यात पहिले शिबिर गणपती रोडवरील अंधशाळेत घेतले होते. त्यावेळी महिन्याला केवळ चार डोळ्यांच्या ऑपरेशनवरून झालेली सुरुवात आज लाखोंच्या पुढे पोहोचली, असे मुनोत श्रीपाल यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
धुळे शहरात मुंबई येथील ही डॉक्टर मंडळी, त्यात आमचे जे प्रमुख विश्वस्त आणि डॉक्टर होते, डॉक्टर जयंत शाह, आज आपल्यामध्ये नाही. हा त्यांचा फोटो समोर. त्यांनी धुळे शहरात कॅम्प घ्यायचं ठरवलं. याच्या आधी कच्छमध्ये, गुजरातमधील कच्छ या ठिकाणी ते 10 वर्ष सतत कॅम्प घेत होते. तिथे भूकंप झाला मोठा आणि तिथले कॅम्प बंद झाले आणि कुठेतरी आपली सेवा चालू राहावी या उद्देशाने त्यांनी धुळे शहरात पहिला कॅम्प घेतला. धुळ्यातील पार्श्वनाथ सेवा केंद्र ही आमची जैन समाजाची एक संस्था, काही मंडळींची ओळख, डायरेक्ट इनडायरेक्ट ओळख, त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला कॅम्प घेण्याकरता मदत करा. पार्श्वनाथ सेवा केंद्र आणि मुंबई येथील डॉक्टर मंडळी ऋषभ नेत्र यज्ञ या नावाने ते कॅम्प घ्यायचे आणि अशी या कॅम्पची सुरुवात झाली. सतत 3 वर्ष कॅम्प अंधशाळेत, आपल्या गणपती रोडला अंधशाळा आहे, त्या तिथे दिवाळीची सुट्टी असते म्हणून ती जागा उपलब्ध आम्हाला तिथल्या अंधशाळेचे विश्वस्त करून देत होते. 3 वर्ष तिथे कॅम्प घेतला आणि त्याच्यानंतर आणि ऑपरेशन त्यावेळेला धुळे येथील नामांकित डॉक्टर देवरे, नाक कान तज्ज्ञ व डोळ्याचे असं दाम्पत्य, देवरे दाम्पत्य, त्यांच्या इथे ऑपरेशन होत होते. त्यांचीही प्रॅक्टिस देवरे मॅडमची वाढत होती. काही अडचणी व्यक्तिगत त्यांच्याही होत्या आणि म्हणून मग नवीन जागेचा शोध सुरू झाला की पुढच्या वर्षाचा कॅम्प कुठे घ्यायचा.
तेव्हा ही जागा लक्षात आली. माननीय डॉक्टर जगन्नाथजी वारी, जे आपले धुळे शहरातील एक नामांकित व्यक्ती आणि कॅनडा येथे स्थायिक झालेले, त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी कॅम्प घ्यायला होकार दिला. 2 वर्ष इथे कॅम्प झाल्यावर डॉक्टर वाणी पण रिपोर्ट घ्यायचे की कॅम्प कसा झाला, किती लोक आले, किती लोकांना याचा फायदा झाला. आणि त्या मुंबईच्या मंडळीच्या मनात आलं.